किणीच्या प्रदीप आडाव यांची सीमा सुरक्षा दलात निवड. ताम्रगड प्रतिष्ठानच्या अभ्यासिकेच्या विद्यार्थ्याचा पहिलाच यशस्वी प्रयत्न. ताम्रगड प्रतिष्ठानच्या उपक्रमाला झाली प्रेरणादायी सुरुवात. किनी, तालुका चंदगड येथील कुमार प्रदीप ज्योतिबा आडाव यांनी ताम्रगड प्रतिष्ठान संचलित रामू मास्तर अभ्यासिका आणि तोगलेसर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून अभ्यास करत सीमा सुरक्षा दलाच्या सेवेसाठी यशस्वी निवड झाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशामुळे ताम्रगड प्रतिष्ठानच्या उपक्रमाला प्रेरणादायी सुरुवात झाली आहे. कुमार प्रदीप आडाव यांचा ताम्रगड प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष NR Patil आणि इतर सदस्यांनी अभिनंदनाचा वर्षाव करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला ताम्रगडचे पदाधिकारी शशिकांत खोराटे, सुभाष बेळगावकर, संजय कुटरे, दयानंद सलाम, दीपक कालकुंद्रीकर, विठ्ठल पवार तसेच अभ्यासिकेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुमार प्रदीप आडाव यांनी आपले यश अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राच्या समन्वयक अशोक वरपे, जॉर्ज क्रूज यांच्या बहुमोल मार्गदर्शनाचे फळ असल्याचं मनोगत व्यक्त करत भागातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुभाष बेळगावकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन अशोक वरपे यांनी केलं. यावेळी दयानंद सलाम आणि दीपक कालकुंद्रीकर यांनी प्रदीप यांना अभिनंदनपर शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा समारोप शशिकांत खोराटे यांच्या आभार प्रदर्शनाने झालं. या यशस्वी उपक्रमामुळे ताम्रगड अभ्यासिकेने विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास जागवून त्यांना प्रशासकीय सेवेसाठी नवी दिशा दिली आहे.